देह पंढरी आत्मा श्रीहरी, देह पंढरी आत्मा श्रीहरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी. देह पंढरी आत्मा श्रीहरी, देह पंढरी आत्मा श्रीहरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी. चंद्रभागा जणू ज्ञान गंगा, भावभक्तीच्या उठवी तरंगा. चंद्रभागा जणू ज्ञान गंगा, भावभक्तीच्या उठवी तरंगा. दे सचेतना करी निर्मळ मना, दे सचेतना करी निर्मळ मना, वाहे दुथडी भरून माझी अंतरी. चंद्रभागा जणू ज्ञान गंगा, भावभक्तीच्या उठवी तरंगा. दे सचेतना करी निर्मळ मना, वाहे दुथडी भरुनी माझी अंतरी, वाहे दुथडी भरून माझी अंतरी. देह पंढरी आत्मा श्रीहरी, देह पंढरी आत्मा श्रीहरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी. देह पंढरी आत्मा श्रीहरी, देह पंढरी आत्मा श्रीहरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी. देह पंढरी आत्मा श्रीहरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी. देह पंढरीत शोधूनी पाहे, आत्म्याविना देह वाळवंट आहे. देह पंढरीत शोधूनी पाहे, आत्म्याविना देह वाळवंट आहे. नित्य हरी उच्चारी जा करतो वरी, नित्य हरी उच्चारी ये जा करतो वरी, श्वास मम देहाचा आहे वार करी, श्वास मम देहाचा आहे वार करी.
देह पंढरी आत्मा श्रीहरी, देह पंढरी आत्मा श्रीहरी. गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी. याला न लगे टिळा माळा गंध, श्री विठ्ठल निर्गुण स्वानंद. याला न लगे टिळा माळा गंध, श्री विठ्ठल निर्गुण स्वानंद. चैतन्याचा गाभा सूक्ष्म रूपे उभा, मम हृदयपटाच्या विटेवरी, मम हृदयपटाच्या विटेवरी. देह पंढरी आत्मा श्रीहरी, देह पंढरी आत्मा श्रीहरी. गुरु ज्ञानाने आली प्रचिती, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी. माऊली ज्ञानेश्वर नाम याला, हाच तुकोबाला प्रत्यय आला. माऊली ज्ञानेश्वर नाम याला, हाच तुकोबाला प्रत्यय आला. सद्गुरु कृपेने एकनाथ म्हणे, सद्गुरु कृपेने एकनाथ म्हणे, देखिला देव सबाह्य अभ्यंतरी, देखिला देव सबाह्य अंतरी. देह पंढरी आत्मा श्रीहरी, देह पंढरी आत्मा श्रीहरी. गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी, गुरु ज्ञानाने आली प्रचिती खरी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.